नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्व बघत असतील की माझ्या मागे जो बॅकग्राऊंड आहे तो कॉमन आहे, कारण सध्या आपण कोणत्याही बॅकग्राऊंड न यूज करता फक्त कंटेंटकडे कॉन्सन्ट्रेट करतोय. आणि सर्वात महत्त्वाचं, बॅकग्राऊंडपेक्षा आपण मांडलेला विषय किती महत्त्वाचा आहे ते देखील बघणं गरजेचं आहे आणि आपण कितपत लोकांपर्यंत पोहोचतोय ते महत्त्वाचं आहे. अजूनही खूप लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, आपले व्हिडिओ शेअर केलेले नाहीये, त्याच्यामुळे आपल्या चॅनलचा रीच कमी आहे. तसेच व्हिडिओ देखील सध्या कमी आहेत आपल्या चॅनलचे, पण तरी सुद्धा आपण कन्सिस्टन्सी ठेवण्या कन्सिस्टन्सी ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्यापर्यंत चांगले विषय नेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्याला जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. आपण एक नवीन विषय मांडणार आहोत. त्यापूर्वी आपण एक लोकांना सांगतोय की आत्ताच आपण एक ते मागच्या आठवड्यात आपण दोन कॅन्सरग्रस्त रुग्णांना मदत केली आहे. आर्थिक नव्हे तर आपल्या मदतीच्या जोरावर लोकांच्या सहकार्याने त्या लोक कॅन्सर रुग्णांना उपचार कसे होतील त्यासाठी आपण प्रयत्न केलेत आणि त्यांना व्यवस्थित उपचार होतील अशा ठिकाणी आपण पाठवण्यात आलेले, त्यांना योग्य अशा हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेले आहे, टाटामध्ये त्यांना पाठवण्यात आलेले. त्याच्यानंतर पुढची जी जबाबदारी असेल ती उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाकडून होईल, एवढं मी सांगतो. जर तुमच्याकडे देखील असे कोणते रुग्ण असतील ज्यांना खरंच गरज असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही आमच्या मदतीने त्यांना चांगल्यात चांगल्या हॉस्पिटलमध्ये किंवा आपल्याला जसं जमेल तसा प्रयत्न करू आणि त्यांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू, एवढंच सांगतो आणि थांबतो. तर आपण आता विषयाकडे वळूया. तर असा विषय झाला होता की पुण्यामध्ये पौंड या ठिकाणी काही शांतिदूतांनी, म्हणजे ज्या त्याचं नाव आहे चांद नौशाद शेख नावाच्या मुलाने आपली अन्नपूर्णा माता आहे त्या अन्नपूर्णा मातेच्या मंदिराच्या गाभाऱ्यात लघुशंका केली आणि त्याच्यानंतर पुण्यामध्ये मुळशी बंद होतं. पण आपण किती दिवस हे सहन करणार आहोत? कारण विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येकाला आपापल्या धर्माचा अभिमान असतो, प्रत्येकाला आपला धर्म प्रिय असतो, आपले देवी देवता प्रिय असतात. पण आपण म्हणतो की राज्यात आणि केंद्र केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, महाराष्ट्रात गृहमंत्री आपले आहेत, पण ठोस अशी पावलं उचलली जात नाहीत.
त्या नराधमाला अटक करून चालणार नाही. कारण तुम्ही जर बघितलं तर आपण गुरुद्वारेत जातो, गुरुद्वारेत गेल्यावर आपल्या डोक्याचे एक सुद्धा केस दिसला नाही पाहिजे, त्यासाठी डोक्यावर टो कपडा बांधला जातो, ज्याच्यामुळे केस दिसणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला गुरुद्वारात आपण जाऊ शकतो. मशिदीत, दर्ग्यात कुठेही जर जायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला डोक्यावर बांधावं लागतं, त्याच्यानंतरच जावं लागतं. पण हिंदूंच्या मंदिरात असं कोणत्याही प्रकारे रेस्ट्रिक्शन्स नाही. तुम्ही डोक्यावर टिक्का लावा अथवा नका लावू, तुम्हाला त्या मंदिरात जाऊ शकतो, मंदिरात काही करू शकतो. त्याचमुळे ह्या गोष्टी वारंवार केल्या जातात. ह्या मुलाने लघुशंका केली, अन्नपूर्णा मातेच्या मंदिरात लघुशंका केली, त्याच्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, हे सर्वांना माहिती आहे. पण नक्की कशा प्रकारे त्याचं वागणं होतं, त्यांनी कसं पद्धतीने हे घृणास्पद कृत्य केलं, हे तुम्ही आधी बघा, त्याच्यानंतर आपण पुढे वळूया. तुम्ही त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलं असेल की कशा पद्धतीने तो लघुशंका करत होता, मंदिरात गेला आणि आपल्या देवतेचा अपमान केला. आणि सर्वांना माहिती आहे की अन्नपूर्णा माता ही सर्वांची प्रिय देवता आहे, कारण जी आपलं पोट भरते, आपण जिच्या आशीर्वादाने आपलं पोट भरतो, रोजी रोटी जी असते आपली ती कमवतो, त्याच अन्नपूर्णा मातेच्या मंदिरात त्यांनी लघुशंका केली. तर ही मानसिकता कुठून येते याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. कारण आपण नेहमी बोलतो की सर्वांनी एकजुटीने राहणं गरजेचं आहे, पण आपण एकजुटीने राहण्याचं जेव्हा बोलतो तेव्हा हे लोक इतर धर्माच्या लोकांच्या भावनांचा किती अनादर करतात.
धर्माधर्मात किती तेढ निर्माण होऊ शकतं ह्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. तुम्ही बघितलं असेल की मध्यंतरी मोरया गोसावी यांच्या मंदिरात देखील नमाज पठण केलं जात होतं मंदिराच्या गा बाहेर, तेव्हा देखील असेच काहीसे कृत्य थोडीफार आपल्याला बघण्यात आली. म्हणजे नेहमी तुम्ही हिंदूंचीच मंदिरं, हिंदूंचेच आवार असेल तेच का वापरता? तुम्हाला जागा आहेत, मशीद आहे, तुमचे दर्गे आहेत, मदरसे आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्हाला हे कृत्य करावं असं वाटत नाही का? हिंदूंचा किंवा इतर धर्मीयांचाच धर्मस्थळ तुम्हाला का दिसतात, हा मला प्रश्न आहे. कारण तुम्हाला दुसऱ्यांच्या धर्माचा, दुसऱ्यांच्या मंदिराचा, दुसऱ्या धर्मीयांच्या देवी देवतांचा अपमान करण्याचा अधिकार कुणीही दिलेला नाहीये. आता त्याच्यावर प्रश्न उत्पन्न होतील की हा मानसिक रुग्ण आहे. मानसिक रुग्ण असेल तर त्याला मंदिरात तो कसा गेला? त्याच्याकडे लक्ष द्यायला त्याच्या घरातले किंवा इतर लोक होते की नव्हते? आणि तो जर मानसिक रुग्ण असेल तर त्याने मंदिरातच लघुशंका का केली? हा माझा पहिला प्रश्न आहे. तर नेहमी हिंदूंच्याच मंदिरांना टार्गेट का केलं जातं, हिंदूंनाच का टार्गेट केलं जातं, याचा देखील तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. कारण ह्या गोष्टी वारंवार होत आहेत. पहलगाममध्ये धर्म विचारून मारण्यात आलं, इकडे हिंदूंच्या देवीच्या मंदिरात लघुशंका करण्यात आली. तर ही घृणास्पद कृत्य कधी थांबणार आहेत? आणि ही घृणास्पद कृत्य हिंदुत्ववादी सरकार असतानाच का होतात? म्हणजे मला तर असं वाटतंय की मुद्दामून आपलं सरकार नाही म्हणून ह्या गोष्टी घडवल्या जात आहेत. आणि असं देखील समजण्यात समजलंय की हा कदाचित काकांचा कार्यकर्ता आहे, मग तर काही प्रश्नच नाही, मग तर सगळीकडे आलबेलच आहे. पण ह्या वेळेला देखील तुम्ही शांत बसणार आहेत का? आणि तुमच्या आजूबाजूला जर ह्या गोष्टी घडत असतील तर तुम्ही ह्या मुकाट्याने बघतच बसणार आहेत का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. तर मला जे वाटलं हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या चॅनलला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खरंच आपण हिंदू असू तर जागृत व्हा. धन्यवाद.